नमस्कार. गेले काही दिवस भारतामध्ये संपत्तीचं पुनर्वाटप याच्याविषयीची काही चर्चा सुरू आहे. त्याची सुरुवात राहुल गांधी यांनी त्यांच्या न्यायपत्रामध्ये आणि अन्यत्र भाषणामध्ये काही स्टेटमेंट्स केली, काही घोषणा केल्या. अर्थात त्याचं शक्य तेवढं विकृतीकरण नरेंद्र मोदी आणि भाजपाने त्यांच्या वकोबानुसार आणि बौद्धिक कुवतीनुसार केलं. परंतु त्या दूषित अशा टीकेच्या पलीकडे जाऊन खरोखर संपत्ती कर, वारसा हक्क कर यांची भारतामध्ये वास्तविकता काय आहे, इतिहास काय आहे, शक्यता काय आहेत, याबाबतची जागतिक परिस्थिती काय आहे, या सगळ्याचा साकल्याने आणि सखोल असा आढावा घेण्याची गरज आहे. आणि आजच्या या आपल्या संवादामध्ये तोच आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिल्यांदा आपण वारसा हक्क कर म्हणजे काय हे समजावून घेऊ आणि भारतामधला त्याचा इतिहास पण समजावून घेऊ. आता वारसा हक्क कर याचा अर्थ जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते तेव्हा तिच्या कायदेशीर वारसांना तिच्या संपत्तीचा वाटा म्हणजे तिच्या त्यांच्या त्यांच्या हक्कानुसार हा दिला जातो. संपत्ती त्यांच्याकडे वारसा हक्काने येते. त्यावेळेला एक खरेदी विक्री होत नसते. गूढार्थाने पाहिलं तर ती देणगीही नसते. त्यामुळे या कराला वारसा हक्क कर, इनहेरिटन्स टॅक्स किंवा इस्टेट ड्युटी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आता यातले तांत्रिक तपशील आणि तांत्रिक फरक यामध्ये आता आपल्याला जायचं कारण नाही. आता हा वारसा हक्क कर हा भारतामध्ये एकोणीसशे त्रेपन्न साली सुरू झाला. मुळात जगात कधी सुरू झाला हे आपण त्याच्या आधी बघूया. जगामध्ये पहिल्या महायुद्धानंतर या वारसा हक्क कराची संकल्पना आली आणि ती युरोपमधल्या देशांमध्ये पहिल्यांदा अंमलामध्ये आली, अमेरिकेमध्ये अंमलामध्ये आली आणि त्याच्यानंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर <clears throat> एकोणीसशे त्रेपन्न मध्ये आपण त्याची सुरुवात केली. त्याची अंमलबजावणी होण्यामध्ये बऱ्याच अडचणी होत्या. एकोणीसशे सत्याऐंशी साली आपण तो कर रद्द केला, वारसा हक्क कर. का रद्द केला? तर त्याचं कारण असं होतं, म्हणजे असं सांगितलं गेलं की भारतामध्ये एकोणीसशे सत्तावन्न सालापासून एक संपत्ती कर सुरू केलेला आहे, म्हणजे weathtax. आता weathtax म्हणजे व्यक्तीच्या माल मालकीची जी काही इमुव्हेबल प्रॉपर्टी असेल किंवा मुव्हेबल प्रॉपर्टी ज्याला आपण चल मालमत्ता म्हणतो आणि इमुव्हेबल प्रॉपर्टी म्हणजे बिल्डिंग, जमीन इत्यादी, तर या दोन्हीला एका विशिष्ट प्रमाणाच्या वरती जर ती मालमत्ता असेल तर त्याला तो कर लागू होत होता. त्यावेळेला तो दोन टक्के होता. आता हा संपत्ती कर जर असेल आणि संपत्ती कर जर व्यक्ती देत असेल तर मग वारसा हक्क कर पुन्हा कशा करता, अशा प्रकारचं एक आर्ग्युमेंट, अशा प्रकारचं एक काय म्हणतो प्रतिवाद हा त्याचा केला गेला की हे डबल टॅक्सेशन होत आहे.
जो मनुष्य जिवंत असताना संपत्ती कर देतोय आणि मेल्यानंतर पुन्हा त्याच मालमत्तेवरती वारसा हक्क कर देतोय, अशा प्रकारचा हा मुद्दा होता. आणि या मुद्द्याच्या आधारे खरा खोटा बरोबर चूक आपण नंतर बघूया. एकोणीसशे सत्याऐंशी साली राजीव गांधी त्यावेळेला पंतप्रधान होते, त्यांनी हा वारसा हक्क कर रद्द केला. आता हा जो कर होता weathtax, हा weathtax हा दोन हजार सोळा मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना, अरुण जेटली हे अर्थमंत्री असताना त्यांनी रद्द केला. आता वारसा हक्क कर ऑलरेडी रद्द केलेलाच होता, कारण संपत्ती कर हे डबल टॅक्सेशन होतं. पण आता संपत्ती कर जेव्हा रद्द केला त्यावेळेला कारण काय सांगितलं गेलं, तर लक्षात घ्या, संपत्ती कर जेव्हा रद्द केला त्यावेळेला तो कशावरती लागू होत होता हे लक्षात घ्या आणि त्याच्यातून वसुली किती होते ती तेही लक्षात घेणं आवश्यक आहे. तर संपत्ती कर जो लागू होत होता ज्या वेळेला तो रद्द केला गेला तर तो तीस लाखाच्या वरती, आता मी जी पुढची पुढे काही यादी सांगणार आहे ती त्या मालमत्तेचा जो प्रकार आहे त्याचं मूल्य एखाद्या व्यक्तीने धारण केलेल्या जर तीस लाखाच्या वरती असेल तर तीस लाखाच्या वरची जेवढी रक्कम आहे त्याच्यावरती एक टक्का इतक्या प्रमाणामध्ये हा कर लागू होत होता. आता त्याच्यामध्ये कुठली मालमत्ता येत होती, तर अशी अचल मालमत्ता म्हणजे इमूव्हेबल प्रॉपर्टी म्हणजे घरं, इमारती, जमिनी वगैरे की ज्या कुठल्याही उपयोगामध्ये नाहीत. म्हणजे समजा अशी कल्पना करा की तुम्ही तुमचं राहतं घर आहे तर त्याची किती किंमत असू द्या त्याच्यावरती तुम्हाला हा संपत्ती कर द्यावा लागणार नाही. जर समजा तुम्ही एखादं घर आहे तुमच्या मालकीचं आहे, तुम्ही त्या भाड्याने दिलेलं आहे आणि त्या भाड्याचं जे उत्पन्न आहे ते कुठेतरी तुमच्या अकाउंट्समध्ये येत आहे तर त्याच्यावरती तो कर द्यावा लागत नव्हता. जर एखादी प्रॉपर्टी फॅक्टरी आहे समजा, तुम्ही ती फॅक्टरी म्हणून किंवा एखादं दुकान म्हणून किंवा कुठल्याही प्रकारची एखादी व्यवसाय संस्था म्हणून एखादी प्रॉपर्टी वापरतात तर त्याच्यावरती तो कर, म्हणजे त्या संपत्तीमध्ये तो ती ती मालमत्ता धरलीच जात नव्हती. अशा प्रकारे खूप सारी संपत्ती त्याच्यात धरलीच जात नव्हती. मग काय धरलं जात होतं, तर अशा प्रकारचं जड जवाहीर ज्वेलरी ही त्याच्यामध्ये येत होती. न वापरले गेलेली पडून राहिलेली जमीन, आता शेत जमीन आहे ती येणार नाही त्याच्यामध्ये कारण त्याचा शेतीसाठी वापर होतोय. पण जिचा शेतीसाठी वापर होत नाही, जी भाड्याने दिलेली नाही, ज्याच्यात तुम्ही स्वतःही राहत नाही आणि किंवा फॅक्टरी एखादं उत्पादक कार्य याच्यासाठी वापरली जात नाही, अशा प्रकारची पडून राहिलेली जमीन किंवा इमारती याच्यावरती हा कर लागू होत होता, ज्वेलरीवरती कर लागू होत होता. आता खरं म्हणजे तसं जर पाहिलं तर जवळजवळ आणि त्याची सुद्धा तीस लाखाच्या वरची जी रक्कम होती तीच टॅक्सेबल होती. असं जर पाहिलं तर बहुतेक मध्यमवर्गीय लोकांना सुद्धा हा कर देण्याचा संबंधच येत नव्हता.
परंतु तरी सुद्धा असे श्रीमंत लोक होते की ज्यांच्याकडे या व्याख्येमध्ये बसणारी मालमत्ता होती, परंतु तरी सुद्धा या कराची वसुली अत्यल्प प्रमाणामध्ये होती. त्याच्यामध्ये अगदी Comptroller and Auditor General of India यांचा सुद्धा त्याच्याबद्दलचा अहवाल आहे आणि अगदी स्पष्टपणाने त्यांनी नमूद केलेलं आहे की या देशामध्ये जो या ह्या संपत्ती कर द्यायला पात्र असलेला जो वर्ग आहे तो याबद्दलची कुठचीही माहिती जाहीर करत नाही, त्याच्यावरती कर देत नाही. इतकंच नव्हे तर कर अधिकारी आणि चार्टर्ड अकाउंटंट्स की जे यांचे सल्लागार असतात ते याबद्दलचं कुठलंही रिटर्न भरत नाहीत, म्हणजे त्याचा त्याची माहिती सुद्धा देत नाहीत आणि कर भरण्याचा तर प्रश्नच नाही. तेव्हा कर संकलन अधिकारी, सरकार, कर भरणारे आणि त्या दोन्ही मधला दुवा असलेले चार्टर्ड अकाउंटंट्स या कोणाच्याही लेखी हा कर नव्हताच. आणि परिणाम म्हणून असा दिसतो आपल्याला की दोन हजार सोळा मध्ये की ज्या वेळेला भारताचं एकूण इन्कम टॅक्स मधनं येणारं उत्पन्न हे काही लाख कोटी रुपयांच्या पुढे होतं, म्हणजे साधारण चार पाच लाख कोटी रुपये एवढं ते उत्पन्न असेल, त्याच्या तुलनेमध्ये या संपत्ती करामधून येणारं उत्पन्न हे फक्त तेराशे पन्नास कोटी रुपये होतं. आणि जर तीस लाखाची ज्वेलरी जरी फक्त विचारात घेतली तरी सुद्धा माझ्या मते हे उत्पन्न, एक दुसरे काही लोकांनी अभ्यास केलेले आहे त्याच्याबद्दलचे, या अभ्यासावरून असं दिसतं की कमीत कमी हा पन्नास हजार कोटी रुपयाचा संपत्ती कर तो गोळा होऊ शकला असता, पण तो होत नव्हता आणि तो होत नाही. आणि मग त्याच्यामुळे हा कर वसूल करायचा ठरवलं तर त्याची कॉस्ट जास्ती येईल म्हणून हा कर रद्द करण्यात आला. आता हा कर रद्द करणं योग्य होतं का अयोग्य होतं हे आता आपण नंतर बघूया. तिसरा एक कर भारतामध्ये होता, तो एकोणीसशे अठ्ठावन्न साली सुरू झाला, तो म्हणजे गिफ्ट टॅक्स. आणि तो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना रद्द केला गेला. काय होता हा टॅक्स? तर त्या टॅक्सचं स्वरूप असं होतं की तुम्ही जर एखादी तुमच्याकडे काही मालमत्ता आहे तर ती मालमत्ता ही तुम्ही दुसऱ्याला कोणाला तरी गिफ्ट करून टाकता. आता असं करण्याचा उद्देश काय असेल? असं करण्याचा उद्देश अगदी बहुतेक वेळेला म्हणजे कोणाला तरी खरोखरच काहीतरी गिफ्ट करावीशी वाटली आणि त्यांनी गिफ्ट केली, हे अत्यंत अपवादात्मक अशा प्रकारची गोष्ट होती. त्या उपहार कर म्हणूया आपण. असा प्रकारचा उपहार मोठमोठ्या रकमेचे कोणी करत नव्हते, परंतु त्याच्या मागचे पुढचे कर कुठले तरी चुकवायचे किंवा आपल्यावरती त्या त्याच्यातून मिळणारं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाचं कुठलंही ओझं आपल्यावरती येऊ नये याच्यासाठी कोणाच्या तरी कोणाच्या तरी नावावरती हे कर, ही मालमत्ता देऊन टाकायची किंवा स्टॅम्प ड्युटी चुकवायची. जर विक्री केली तर त्याच्यावरती स्टॅम्प ड्युटी द्यावी लागेल, म्हणजे स्टॅम्प ड्युटी चुकवण्यासाठी गिफ्ट दिले म्हणून दाखवायचे. अशा विविध उद्दिष्टांसाठी हा कर म्हणजे असं होऊ नये यासाठी हा कर लागू केलेला होता. परंतु एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पुन्हा या बड्या संपत्तीवाल्यांच्या किंवा कर चुकवाईगिरी करणाऱ्यांच्याच लाभासाठी, हितासाठी किंवा सोयीसाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हा कर रद्द केला गेला. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर भारतामध्ये संपत्तीवरती फक्त दोनच प्रकारचे कर उरलेले आहेत. कुठले? तर एक म्हणजे अगदी कॉर्पोरेशन लेवल, म्हणजे ज्याला आपण म्युनिसिपालिटी लेवल म्हणतो, महानगरपालिका, नगरपालिका या पातळीवरती जे तुमची मालमत्ता असेल, की जी मालमत्ता म्हणजे उदाहरणार्थ तुमचं राहतं घर असेल, तर त्या घरावरती त्याच्या रेटेबल व्हॅल्यू काढून त्याच्यावरती अत्यंत सूक्ष्म प्रकारचा एक कर घेतला जातो. म्हणजे तुमच्या घराच्या मालमत्तेच्या किमतीशी त्याचा काहीही संबंध नसतो. कॉर्पोरेशन एक काहीतरी एक रेटेबल व्हॅल्यू ठरवते आणि त्याचा एक पर्सेंटेज म्हणून घेते. म्हणजे साधारणपणे तुमच्या फ्लॅटची व्हॅल्यू, मार्केट व्हॅल्यू किंवा एरिया अगदी प्रचंड जरी जास्त असला, काही कोटीच्या घरात जरी असला तरी तुम्हाला येणारा कॉर्पोरेशनचा टॅक्स हा अगदी नगण्य, म्हणजे काही हजारांमध्ये सुद्धा नसतो वर्षामध्ये. आणि त्याचा संबंध तुम्हाला डायरेक्टली मिळणाऱ्या ज्या सोयी सुविधा आहेत कॉर्पोरेशनच्या त्याच्याशी त्याचा डायरेक्ट संबंध आहे. त्याच्यामुळे हा कर त्या अर्थाने मालमत्तेवरचा कर औपचारिक अर्थाने जरी असला तरी तो इतका सूक्ष्म आहे की राष्ट्रीय पातळीवरती त्याची गणना आणि त्याची बेरीज करण्याने सुद्धा काही हातात काहीच आपल्याला आकडा लागू शकत नाही. दुसरा जो त्यातल्या त्यात संपत्तीवरती एका अप्रत्यक्षरित्या असं पण म्हणता येईल, तो जो कर आहे तो एकदाच त्या संपत्ती एकदा किंवा कमी वेळेला आकारला जाऊ शकतो, तो म्हणजे त्याच्या खरेदी विक्रीच्या वेळेला. जेव्हा तुम्ही एखादी इमूव्हेबल प्रॉपर्टी ही जेव्हा विकता किंवा विकत घेता, तर असे जे कर आहेत की जे कर तुम्ही ती मालमत्ता विकत आणि विकत घेत असताना हे तुम्हाला आकारले जातात. आता उदाहरणार्थ स्टॅम्प ड्युटी आहे तर ती डायरेक्टली त्याच्या मूल्यावरती आधारित आहे. तर सात टक्के समजा स्टॅम्प ड्युटी आता महाराष्ट्राचा विचार करते, ती राज्याचा कर आहे, तो केंद्राचा नाही, तो राज्य गोळा करतं. तर हा जो कर आहे हा कर जर वगळला आणि म्युनिसिपल टॅक्सेस जे अत्यंत नगण्य आहेत, तर भारतावरती प्रॉपर्टीवरती आता प्रॅक्टिकली टॅक्स नाही. आता मी असं म्हणलं की स्टॅम्प ड्युटी हा फार विचारात न घेण्यासारखा कर आहे. याचं कारण असं की जेव्हा ती प्रॉपर्टी विकली जाईल किंवा प्रत्यक्ष तो व्यवहार होईल त्याच वेळेला होते, आणि प्रॉपर्टीच्या जीवनामध्ये अशा प्रकारची वेळ ही एकदा किंवा दोनदाच येते, त्याच्यापेक्षा जास्त वेळेला येत नाही. अपवाद सोडून द्या. त्यामुळे या कराला तशा अर्थाने संपत्तीवरचा कर म्हणणं अत्यंत अयोग्य. तिसरा म्हणजे एक long term capital gains tax. हा जो एक टॅक्स आहे की तुम्ही एक प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे, समजा नव्वद साली विकत घेतली आणि तुम्ही आता समजा दोन हजार चोवीस मध्ये ती विकली, तर त्याचं जे मूल्य वाढलेलं आहे त्या मूल्य वाढीवरती तुम्हाला टॅक्स भरावा लागतो. त्याला capital gains tax, long term capital gains tax असं म्हणतात.
तर या सगळ्याचा अर्थ काय होतो? या सगळ्याचा अर्थ असा होतो की भारतामध्ये संपत्ती कर नावाची संकल्पना ही जवळपास मोडीत निघालेली आहे आणि स्टॅम्प ड्युटी आणि तथा हा अगदी कॉर्पोरेशनच्या लेवलचा जो काही किरकोळ कर असतो हे सगळे जर विचारात घेतले तरी भारताच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नाचा जर विचार केला तर त्याचं प्रमाण अर्धा टक्क्यापेक्षा सुद्धा कमी आहे. त्याच्यामुळे हा कर, हे कर जे भारतात प्रॅक्टिकली नगण्य प्रमाणात आहेत असं आपल्याला दिसून येईल. आता आंतरराष्ट्रीय पातळीला चित्र काय दिसतं ते आपण बघूया. आता आता वारसा हक्क कर इथपासून आपण सुरुवात करू की आंतरराष्ट्रीय पातळीला चित्र काय. अमेरिकेमध्ये हा चाळीस टक्के प्रमाणामध्ये आहे. तो अमेरिकेतल्या पन्नास पैकी बारा राज्यांमध्ये आकारला जातो. त्याचप्रमाणे त्यांच्या फेडरल पातळीला म्हणजे संघराज्याचं जे सरकार आहे त्यांचं त्याही पातळीला कर आकारला जातो, म्हणजे तो सगळ्यांनाच लागू होतो. फ्रान्समध्ये पंचेचाळीस टक्के आहे, इंग्लंडमध्ये म्हणजे युनायटेड किंगडममध्ये चाळीस टक्के आहे, साऊथ कोरियामध्ये पन्नास टक्के आहे, जपानमध्ये पंचावन्न टक्के आहे. म्हणजे याचा अर्थ असा की जर समजा एखाद्या व्यक्तीची मालमत्ता शंभर रुपयाची असेल, ती जर त्यांनी त्याच्या वारसांना दिली तर त्याच्यातले चाळीस रुपये सरकार काढून घेतं. भारतामध्ये अशा प्रकारचा कर अस्तित्वामध्ये नाही. आता हे जे सगळ्या देशांची नावं घेतली ही सगळ्या देशांची नावं ही भांडवलशाही देशांची आहे, त्यातला कुठलाही देश हा समाजवादी नाही, तरी सुद्धा त्या ठिकाणी हा कर आहे. आता भारतामध्ये हा कर असावा का आणि तो कसा असावा याची चर्चा खूप विस्ताराने करता येईल, परंतु अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आपण असं म्हणू शकू की एक अतिशय मोठी मर्यादा ठरवावी की जी कदाचित एक कोटी दहा कोटी तुम्ही किती ठरवा की ज्याच्यामध्ये मध्यमवर्गीय माणूस सुद्धा त्याच्यामध्ये येणार नाही, राहतं घर जर कोणी कोणाला दिलं तर ते त्याच्यामध्ये येणार नाही. अशा प्रकारच्या अनेक प्रोटेक्टिव्ह प्रोव्हिजन्स या यामध्ये करता येतील की ज्याच्यामुळे सर्वसामान्य गरीब तर सोडाच, परंतु मध्यमवर्गीय माणूस सुद्धा हा त्याच्यामध्ये त्या कात्रीमध्ये येणार नाही, परंतु अतिश्रीमंत व्यक्ती ज्या आहेत त्या अतिश्रीमंत व्यक्ती त्याच्यामध्ये येतील. कारण आपल्याला असं दिसतं की, आणि तीच गोष्ट आता संपत्ती कराची सुद्धा आहे. तुम्ही जर जागतिक पातळीला पाहिलं तर आपल्या याचं चित्र काय दिसतं हे आता आपण बघूया. संपत्ती कर जे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे संपत्ती कर, ते वेगवेगळ्या प्रकारचे संपत्ती कर हे एकत्र केले. आता मी मगाशी भारतातले जसे केले तसेच इतर देशातले केले आणि त्यांच्या त्यांच्या देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नाशी जर त्याची तुलना केली तर आपल्याला असं दिसेल की साधारणतः दोन ते तीन टक्के राष्ट्रीय उत्पन्नाच्या एवढं उत्पन्न त्या त्या श्रीमंत देशांमध्ये त्यांना त्यांच्या संपत्तीवरील करांमधून मिळतं. इनहेरिटन्स टॅक्स वेगळा, मी संपत्तीवरच्या कराबद्दलच बोलतोय. एवढं उत्पन्न ते संपत्तीवरती म्हणजे ऑनगोईंग वेल्थ, म्हणजे तुमच्याकडे आज संपत्ती आहे, तुम्ही ती खरेदी केली नाही, विक्री केली नाही, तरी सुद्धा त्या वर्षामध्ये तुम्हाला संप त्या संपत्तीवरती काही टॅक्स द्यावा लागतो आणि तो त्याच्या मूल्याशी निगडीत असतो. अर्थात बरेच वेळेला हा टॅक्स कलेक्ट करण्याचे अधिकार स्थानिक सरकारांना म्हणजे महानगरपालिकांना दिलेलं असतं आणि त्यांचं मोठं बजेट त्याच्या आधारे चालतं. कोण गोळा करतो हा प्रश्न महत्वाचा नाही, तो मूल्यावरती आधारित गोळा केला जातो आणि त्याचं प्रमाण राष्ट्रीय उत्पन्नाशी, त्यांच्या राष्ट्रीय उत्पन्नाशी दोन ते तीन टक्के असतं, हे अत्यंत महत्वाचं आहे. मग अशा प्रकारे भारतामध्ये संपत्ती कर असावा का, का असावा, त्याचं समर्थन काय, या आता मुद्द्याकडे आपण वळूया. तर संपत्ती कर मुळामध्ये कशावरती लावावा किंवा कशावरती त्या त्या देशांमध्ये लावला जातो याच्याबद्दलची चर्चा काय आहे आणि वास्तवता काय यामध्ये आपण आता थोडंसं वळूया. तर संपत्ती करामध्ये फक्त इमुवेबल प्रॉपर्टी घेणं हे अपेक्षित नाही, विशेषतः आता आणि त्यांच्या देशामध्ये तशी घेतली जात नाही, इतरही प्रॉपर्टीज घेतल्या जातात. प्रत्येक देशामधले अर्थातच कायदे वेगळे आहेत, परंतु सर्वसाधारणपणे चित्र फक्त इम्युवेबल प्रॉपर्टी घेतली जाणं असं नाही. मग काय त्याच्यामध्ये घेतलं जाऊ शकतं आणि घेतलं जावं, तर आपल्याला असं दिसेल की आता भारताचंच उदाहरण घ्या. तर भारतामध्ये आता मी तुम्हाला एक इथं टेबल दाखवतोय. भारतामध्ये संपत्तीची किती विषमता निर्माण झालेली आहे हे आता तुम्हाला ह्याच्यातनं दिसेल. हे टेबल आता तुम्हाला दिसतंय. याच्यामधला तुम्ही फक्त वेल्थ हा फक्त कॉलम बघा, मी उत्पन्नाकडेचा जो डावीकडचा कॉलम आहे तिकडे नंतर येतो. आता सगळ्यात उजवीकडचा जो स्तंभ आहे तो तुम्ही बघा की जर सगळ्यात वरचे एक टक्का लोक जर घेतले तर त्यांच्याकडे भारतामधली तेहतीस टक्के एवढी मालमत्ता आहे. जर वरचे दहा टक्के लोक घेतले तर त्यांच्याकडे चौसष्ट टक्के मालमत्ता आहे. जर मधले चाळीस टक्के लोक जर घेतले तर त्यांच्याकडे साधारण एकोणतीस पॉईंट पाच म्हणजे तीस टक्के एवढी मालमत्ता आहे. आणि तळचे पन्नास टक्के जर लोक घेतले तर त्यांच्याकडे साधारण पाच पॉईंट नाईन म्हणजे सहा टक्के एवढी मालमत्ता आहे. आता याच्यातले फक्त एक टक्का लोकांचा जरी आपण विचार केला तर त्यांच्याकडे तेहतीस टक्के मालमत्ता आहे आणि उत्पन्न जर पाहिलं तर एकवीस टक्के उत्पन्न आहे. वरच्या दहा टक्के लोकांचा जर विचार केला तर त्यांच्याकडे उत्पन्नातला सत्तावन्न टक्के वाटा आहे.
आणि मग वरती आपल्याला दिसतंय की मधल्या चाळीस टक्क्यांकडे एकोणतीस टक्के आणि तळच्या पन्नास टक्क्यांकडे तेरा टक्के उत्पन्नाचा वाटा आहे. म्हणजे उत्पन्न आणि संपत्ती यांचा डायरेक्ट संबंध आहे, हे तर अगदी स्पष्टपणे दिसतंय आणि ते असणारच आहे. म्हणजे जवळजवळ समप्रमाणात आहे म्हणलं तरी अगदी चूक होणार नाही. आता ज्यांचं उत्पन्नही जास्त आहे आणि ज्यांचं ज्यांची साठलेली संपत्ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे त्यांनी कर का देऊ नयेत, संपत्ती कर का देऊ नये? आता कोणी म्हणेल की संपत्ती कर का द्यावं, उत्पन्नावरती तर कर आहेच. परंतु उत्पन्नावरचा जो कर आहे या करामध्ये दोन गोष्टी होतात. उत्पन्नावरच्या करामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स इव्हेजन आहे. लक्षात घ्या, भारतामध्ये जेमतेम दोन टक्के लोक प्रत्यक्षामध्ये इन्कम टॅक्स भरतात. रिटर्न्स भरणारे किती याचा आकडा सत्ताधारी पक्षातले बनावट लोक आठ आठ टक्के सांगतात, तो रिटर्न भरणाऱ्यांचा आकडा आहे. इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करणं म्हणजे इन्कम टॅक्स भरणं असा होत नाही. इन्कम टॅक्स प्रत्यक्ष भरणाऱ्यांची संख्या जेमतेम दोन टक्के भरते. आता हे जे भांडवलशाही देश आहेत त्यांच्यामध्ये हेच प्रमाण सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आहे. हा पहिला मुद्दा, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स इव्हेजन आहे. सोळा साली एक वाजत गाजत जी नोटबंदी केली त्याच्यामधून नरेंद्र मोदी यांनी सिलेक्टिव्हली काही लोकांचा काळा पैसा आपल्याकडे कसा वळवायचा याच्या काही ट्रिक्स बऱ्याच केल्या असतील, परंतु देशाच्या दृष्टीने देशाच्या दृष्टीने किती काळा पैसा बाहेर आला आणि प्रत्यक्षामध्ये प्रत्यक्ष कराचं प्रमाण एकूण कर उत्पन्नामध्ये वाढलं का याची स्पष्ट उत्तरं नकारात्मक अशी आहेत. त्यात काहीही फरक पडला नाही. पूर्वी जेवढं प्रमाण प्रत्यक्ष करांचं होतं म्हणजे इन्कम टॅक्स वगैरे या करांचं होतं एकूण करामध्ये जवळजवळ तेवढंच प्रमाण आज राहिलेलं आहे. खरं म्हणजे त्याच्यापेक्षा किंचित कमीच झालेलं आहे. म्हणजे तोही काही मोठा फायदा तो सोडाच, परंतु किंचित सुद्धा लाभ त्याच्यामध्ये झालेला नाही. म्हणजे मोठ्या प्रमाणात काळा पैसा देशामध्ये आहे, म्हणजे कर उत्पन्न उत्पन्न जे आहे त्याच्यावरचा कर चुकवला जातोय, मग ते उत्पन्न संपत्तीमध्ये रूपांतरित केलं जातंय, मग त्या संपत्तीवरती कर आकारणं हे योग्य आहे आणि सामाजिक दृष्ट्या नव्हे अगदी कायद्याच्या दृष्टीने सुद्धा समर्थनीय आहे. कारण एकदा त्याचं रूपांतर संपत्तीत झालं की मागच्या वर्षीचा टॅक्स रिटर्न काय होता हे बघायला कोणी येत नाही, तर त्याची तशी सरकारची इच्छाही नसते आणि कर संकलन अधिकाऱ्यांची तर त्याहून नसते, त्याच्यामुळे तो विषयच बाजूला निघतो. आणि एवढी विषमता आहे, एवढी विषमता जर असेल तर त्याच्यामध्ये संपत्तीवरती कर असणं आवश्यक आहे. तिसरा मुद्दा आपल्याला असं दिसतो की देशामध्ये, आपल्या देशामध्ये दरवर्षी आता डॉलर अब्जाधीशांची संख्येमध्ये भर पडते आहे, डॉलर लक्षाधीशांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात भर पडते आहे आणि त्याचा जरी विचार आपण एकत्र एकत्रितरित्या केला तरी सुद्धा आपल्याला असं दिसेल की भारतामध्ये अशा प्रकारे अ, अ, संपत्तीवरती कर पुन्हा सुरू करणं हे अत्यंत आवश्यक आहे.
परंतु देशातलं सरकार आणि देशाचे पंतप्रधान यांची बुद्धिमत्ता आणि यांची कुवत आणि यांची मानसिकता या टोकाला गेलेली आहे की श्रीमंतांवरच्या, अतिश्रीमंतांवरच्या अतिमोठ्या अशा संपत्तीवरती थोडासा कर लावण्याची जर गोष्ट कोणी केली तर ते स्त्रियांच्या गळ्यातलं मंगळसूत्र ओढून नेतील इतक्या गलिच्छ पद्धतीनं त्याचा अपप्रचार करतात, करू शकतात, ते शब्द ते बोलू शकतात. परंतु आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर पाहिलं तर युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम या युनोच्या अधिकृत मंचावरून याविषयी तो अहवाल प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्या अहवालाचे तपशील मी आपल्याला इथं आता तो अहवालाचं हे आपल्या चित्र इथं दिसतंय. याच्यामधून या अहवालामध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती weathtax हा सुरू करणं कसा, म्हणजे अनेक देशांमध्ये तो आहेच, तो वाढवणं किंवा जागतिक पातळीवरती तो एक समकक्ष सम समतुल्य अशा प्रकारचा असण्याची गरज कशी आहे आणि त्याच्यातून काय काय लाभ जगाच्या विकासाला होतील याची अतिशय सखोल विश्लेषणात्मक आणि ज्याला आपण म्हणू अनेक पर्याय विचारात घेऊन अशी पर्यायवाची मांडणी केलेली आहे. त्या मांडणीचा अर्थ असा आहे की या देशातली संपत्ती, या देशातला संपत्तीचा कर जास्ती आहे म्हणून दुसऱ्या देशात लोकांनी पळून जाऊ नये, टॅक्स हेवन्स मध्ये पळून जाऊ नये, यासाठी जागतिक पातळीवरती एक समान प्रकारची कर साधारणपणे प्रणाली असावी, त्यातल्या त्या संपत्तीच्या बाबतीत तर नक्कीच असावी, अशा प्रकारची ती मांडणी आहे. तेव्हा ही झाली त्याची आंतरराष्ट्रीय चर्चा किंवा बाजू. आता याच्या विरोधामध्ये बोलणारे जे आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की यामुळे संपत्ती निर्माण करणं ही जी गोष्ट आहे याला एक डिसइन्सेंटिव्ह तयार होईल. खरं म्हणजे असं असण्याचं काहीच कारण नाही, कारण संपत्ती निर्माण करणं म्हणजे देशा जगाचा आर्थिक विकासाचा दर, म्हणजे रादर आपण म्हणूया आर्थिक वाढीचा दर, आर्थिक वृद्धी ज्याला म्हणतात, त्याचा दर सगळ्यात जास्त ज्या काळात होता तो काळ होता एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशी. या काळामध्ये सगळ्या जगामध्ये विकसित भांडवलशाही देशांमध्ये देखील, हे सगळ्यात महत्वाचं आहे, म्हणजे America, England, France, Germany, Italy यासहित या देशांमध्ये उत्पन्न करावरचं प्रमाण हे हायेस्ट ब्रॅकेटमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के होतं. इतकंच नव्हे, वारसा हक्क कर तर होतेच, आजही आहेत, इतकंच नव्हे तर संपत्ती कर सुद्धा जे आहेत ते संपत्ती कर सुद्धा खूप चढ्या प्रमाणामध्ये होते आजच्या पेक्षा. त्यावेळेला आर्थिक विकासाच्या दराला, आर्थिक वाढीच्या दराला कुठचीही बाधा आली नाही. आर्थिक वाढीचा दर आणि अशा प्रकारचे कर लावणं याचा असलाच संबंध तर पॉझिटिव्ह आहे. कसं तर संपत्तीचं जर पुनर्वाटप पुनर्वाटप होणं याचं याची संपत्ती काढली दुसऱ्याला दिली असं होत नसतं. हे नरेंद्र मोदी यांच्या दूषित मानसिकतेचंच फक्त लक्षण आहे, अन्यथा त्याच्यात कुठलंही सत्य नाही.
सत्य हे आहे की सरकार ते कर जेव्हा कराच्या उत्पन्नामध्ये कर सरकारचं कर उत्पन्न त्याच्यामधून जेवढं वाढेल त्या प्रमाणामध्ये सरकार मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचे कार्यक्रम राबवू शकेल. गरिबांच्या हातामध्ये रोजगाराच्या रूपाने असेल किंवा अन्य विकास प्रकल्पांच्या, शेती विकासाच्या किंवा अगदी निवारा विकास असेल, सगळ्यांना आरोग्यदायी अशा प्रकारचं जीवन जगता येईल, स्वच्छ पाणी मिळेल, सर्व आरोग्य सुविधा मिळतील, उत्तम दर्जाचं शिक्षण सगळ्यांना चांगल्या दर्जाचं सर्व दूर अशा पद्धतीने मिळेल, सगळीकडे रस्ते चांगले असतील आणि सगळ्यांना समान अशा प्रकारची उत्तम सार्वजनिक वाहतूक उपलब्ध असेल, अशा प्रकारच्या समान संधी आणि उत्तम प्रकारच्या सुविधा सर्व दूर देण्यासाठी सरकार याचा वापर करेल. याच्यामधून संपत्तीचं याच्या डोक्यावरची टोपी त्याच्या डोक्यावरती घालणे एवढ्या काय म्हणूया अपुऱ्या जाणीवेच्या आधारावर नव्हे, तर विकासाच्या सार्वत्रिकतेच्या आधारावरती देशामधलं एकूण संपत्ती निर्मितीचं प्रमाण, एकूण आर्थिक वाढीचं प्रमाण हे समानतेचं फक्त होईल असं नाही, तर त्याचं टक्की टक्केवारी अशा विषम परिस्थितीपेक्षा कितीतरी पट जास्त असेल याच्याबद्दल कुठलीच शंका नाही. आणि हेच नेमकं युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या अहवालामध्ये मांडलेलं आहे. आता हे सर्व जर लक्षात घेतलं तर या संपत्ती कर, वारसा हक्क कर याच्यावरती आक्षेप घेण्याचं कुठचंही कारण उरत नाही. पुन्हा एकदा सांगतो, संपत्ती कर आणि वारसा हक्क कर हा सर्वसामान्य गरीब की ज्या पन्नास टक्के आणि मगाशी जे मी सांगितलं होतं आपल्याला की अगदी नव्वद टक्के कर, नव्वद टक्के लोक जे आहेत म्हणजे मिडल चाळीस टक्के आणि तळचे पन्नास टक्के, हे नव्वद टक्के लोक वगळून उरलेल्या दहा अकरा टक्के लोकांच्या बाबतीतच जो लागू होईल अशा प्रकारची रचना या संपत्ती कराची आणि वारसा हक्क कराची करणं शक्य आहे. आणि तशी जरी केली तर भारताच्या कर उत्पन्नामध्ये किमान पन्नास टक्क्यांची वाढ होऊ शकेल असं आपण खात्रीने म्हणू शकतो. हे सर्व करण्यासाठी जर गरज असेल तर ती वरच्या दहा टक्के लोकांसाठी, खरं म्हणजे वरच्या एक टक्के लोकांसाठी की ज्यांच्याकडे देशाची तेहतीस टक्के मालमत्ता आहे, त्या तेहतीस टक्के मालवर मालमत्तेवरतीच फक्त आपल्याला कर लावायचा आहे आणि वरचे पुढचे दहा टक्के त्याच्यावरती थोडासा लावायचा आहे. त्यांच्यासाठी जे सरकार काम करतं त्यांचा फक्त याला विरोध आहे आणि त्यांच्या पंतप्रधानांना हे दिसत नाही आणि म्हणून ते त्यांच्या दूषित आणि अत्यंत मर्यादित वकुबानुसार ते त्याचा त्याचं समीकरण सर्वसाधारण महिलांच्या गळ्यातल्या मंगळसूत्राशी जोडून एक अत्यंत विकृत अशा प्रकारच्या मानसिकतेचं प्रदर्शन करत आलेले आहेत. ते त्यांना करू दे, तो त्यांची त्यांची पद्धत आहे, ते करतच राहतील. परंतु जनतेनं, आपण सर्वसाधारण माणसांनी याबद्दलची एक सखोल समज निर्माण करणं आवश्यक आहे. संपत्ती कर पुन्हा सुरू करणं आणि वारसा हक्क कर अतिश्रीमंतांवरचा पुन्हा सुरू करणं याची गरज आहे, ही आपण लक्षात घ्यावी. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. पण सगळ्यात शेवटी हे जे चॅनेल आहे या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबचं बटन दाबा, त्याचप्रमाणे नोटिफिकेशनचं सुद्धा बटन दाबा, ज्याच्यामुळे आपल्यातला संवाद चालू राहील. आपली मतं असतील, आपल्या प्रतिक्रिया असतील तर या सोबतच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. त्याच्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ वाच ऐकून नेमकं काय वाटलं हे मला कळू शकेल आणि अशा प्रकारच्या संवादांमधून कदाचित एखादी चूक झाली असेल तर ती सुधारता येईल, काही नवीन सूचना असतील तर त्याचाही अंतर्भाव पुढच्या व्हिडिओजमध्ये करता येईल. या नम्रतेसहित मी आपली रजा घेतो. धन्यवाद.